नमस्कार. तर तुम्हाला माहित असेल दिवाळी कधी आहे आणि दसरा आणि स्वातंत्र्य दिवस पण माहीतच असेल. तर तुम्हाला हे माहित आहे का की जागतिक आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? तर आज म्हणजे 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला जाणीव करून दिलं जातं की आरोग्य हे आपल्या आयुष्यात किती महत्वाचं आहे. आपल्याला आरोग्याचं महत्व तेव्हाच कळतं जेव्हा आपण आजारी पडतो. तेव्हा आपण खूप संकल्प घेतो की इथून पुढे मी बाहेरचं नाही खाणार, मी आता रोज व्यायाम करणार, आता मी फक्त सात्विकच खाणार. पण तो दिवस लवकर येत नाही. तर आजारपणाशिवाय आपण आरोग्याला महत्व देत नाही. तर इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, precaution is better than cure. म्हणजेच तुम्ही कुठल्याही गोष्टीची आधीपासूनच तयारी केली तर तुमच्या आयुष्यात ते आजारपण येणारच नाही. आणि समजा आलंच तर तुमची रोगप्रतिकार शक्ती तेवढी चांगली असेल की तुम्ही त्याच्याशी फाईट करू शकाल. तर आपलं शरीर हे एखाद्या वाहनासारखं आहे. तुमच्याकडे समजा एखादी गाडी असेल आणि ती बरेच दिवस तुम्ही चालवली नाही तर त्याचं काय होतं, त्याच्यामध्ये उंदरं शिरतात, वायर कुरतडून ठेवतात, त्याला गंज लागते. आणि तसंच आपल्या शरीराचं पण आहे. आपण नुसतेच ठोंब्यासारखे बसून राहिलो तर मग आपल्याला काही ना काही आजार होतात, जसं जाडी वाढते, डायबिटीस होतो, कोलेस्ट्रॉल वाढतो. आणि आपण त्या गाडीला मेकॅनिककडे घेऊन गेलो तर मेकॅनिक काय बोलतो की साहेब, गाडीला दररोज थोडा वेळ तरी चालवत जा. तसंच आपल्या शरीराचं पण आहे, थोडी हालचाल करणं, चांगलं अन्न खाणं. आता आपण एखाद्या गाडीत पाणी नाही टाकत ना, ती पेट्रोलवरच चालते. तसंच आपल्या शरीरामध्ये जेव्हा तुम्ही चांगलं अन्न टाकता, सात्विक खाणं खाता किंवा घरचं खाणं खाता, तर ते चांगलं चालणार आहे आणि तुम्हाला निरोगी ठेवणार आहे. तर दररोज शरीराची काही ना काही हालचाल होणं हे फार गरजेचं आहे. आता हा yoga चॅनल आहे तर मी फक्त तेच प्रमोट करणार असं नाहीये. तुमच्या शरीराला तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करू शकता. ते वॉकिंग असेल, स्विमिंग असेल, झुंबा असेल, सायकलिंग असेल, काही पण जे तुम्हाला आवडेल. आणि दुसरा भाग यातला असा आहे की बऱ्याचदा मी बघते की आज मी व्यायाम केलाय ना तर आज मी काहीतरी बाहेरचं खातो, स्वतःला ट्रीट करतो. तर हे खूप चुकीचं आहे. तुम्ही व्यायामासोबत शरीरामध्ये काय टाकताय ते पण खूप गरजेचं आहे. म्हणजे घरचं खाणं खाणं, ते पण लिमिटमध्ये खाणं, भरपूर असं पोट भरून नाही, आणि वेळेवर खाणं हे पण फार गरजेचं आहे. तर आजच्या जागतिक आरोग्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शरीराला वेळ द्या, चांगला आहार घ्या, निरोगी राहा आणि नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.